श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. महाशिवरात्रीला आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत आणि कोणत्या सेवेचं काय पुण्य आहे या सगळ्यांबद्दल सविस्तर चर्चा चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट देखील करा. तर बघा, महाशिवरात्र म्हणजे सगळ्या शिवरात्रीमधली मोठी अशी ही रात्र असते. मोठी म्हणजे मोठं याचा अर्थ असा की अतिशय पावन आणि पॉवरफुल अशी ही रात्र असते, म्हणून महाशिवरात्री असं हिला नाव दिलेलं असतं. मग ह्या शिवरात्रीला आपण जी काही सेवा करतो ती साक्षात शिवशंकरांच्या चरणी अर्पण होते आणि आपल्या पदरात पुण्य पडत असते. आणि हे पुण्य कमवण्यासाठी आपल्याला या दिवशी खूप असे खूप मोठी संधी असते आणि त्या संधीचं आपण नक्कीच सोनं करून घेतलं पाहिजे, जेणेकरून ही महाशिवरात्र आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या संकटांना दूर करेल आणि आनंद घेऊन येईल आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करेल. मग हे करण्यासाठी किंवा या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर शिवरात्रीच्या दिवशी आपण सकाळी स्नान करून आपण प्रथमतः सूर्याला अर्घ दिलं पाहिजे. अर्घ देणं म्हणजे आपल्या आपल्या सूर्याबद्दल किंवा जे सूर्यदेव आहे आपण ज्यांना प्रत्यक्षात बघू शकतो अशा देवाबद्दल आपल्याला कृतज्ञता मानणे खरंच गरजेचे आहे. म्हणून सर्व सर्वांनी त्या दिवशी निदान सकाळी लवकर सूर्याला अर्घ देऊन आपण आपल्या शंकराची पूजा या दिवशी सुरुवात केली पाहिजे. तर शंकराची पूजा तुम्ही कशी करू शकता? आपल्या घरामध्ये पिंड असते, पिंडीवर आपण अभिषेक करू शकता, जलाभिषेक करू शकतो किंवा पंचामृताने स्नान करू शकतो. जर आपल्या जवळपास एखादं शंकराचं मंदिर असेल तर आपण शंकराच्या मंदिरात देखील जाऊ शकतो, तेथे देखील आपण पूजा करू शकतो. तर शंकराच्या पूजेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व कशाला दिलं आहे आपल्याला माहीत आहे, बेलाच्या पानाला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला निदान जास्तीत जास्त नाही जास्त तर अकरा बेलाची पानं तरी शंकराच्या पिंडीवर आपल्याला व्हायची आहे. ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही ती बेलाची पानं वाहू शकतात किंवा आपल्याला एकशे आठ शंकराची नावं माहीत असतील तर त्या नावाने देखील आपण ही बिल्वपत्र आपण वाहू शकतो. त्याचप्रमाणे शंकराची पंचोपचार पूजा करणं, त्रिपुंड वगैरे शंकराला लावणं, अष्टगंध, हळदी कुंकू. हळदी कुंकू शक्यतो शंकराला लावत नाही, पण शंकराच्या पिंडीला पार्वतीचं जिथं जिथं स्थान आहे तिथं आपण हळदी कुंकू लावून पूजा करू शकतो. अशा प्रकारे आपण जलाभिषेक करू शकतो किंवा आपण रुद्राभिषेक करू शकतो. रुद्राभिषेकाचं वेगळं असं विशेष महत्त्व आहे, म्हणून या दिवशी आपण शंकराच्या पिंडीवर आपण रुद्राभिषेक करू शकतो. जर आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये भरभराट हवी असेल, घरामध्ये पैशांची चणचण भासत असेल तर आपण या दिवशी जर शंकराला ऊसाचा रस वाहिला तर अतिशय आपल्यासाठी ते फलदायी ठरणार आहे. ऊसाचा रस तुम्ही वाहू शकता. त्याचप्रमाणे डाळिंब जे असतं ते डाळिंबाचा रससुद्धा आपण या ठिकाणी त्या शंकराच्या पिंडीला वाहू शकतो. नाही मंदिरात जमलं तर तुम्ही घरी देखील ही सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे शिवमहिम्न आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. शिवमहिम्न स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. नाहीच काही जमलं, अतिशय आपल्याला काहीच येत नसलं तर एक पंचाक्षरी मंत्र आपला आहे जो ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही दिवसभर करा. या शिवरात्रीचे ज्या चार प्रहर असतात म्हणजे पूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही सेवा आपण करू शकतो. सव्वीस फेब्रुवारी रोजी या संधीचा नेम तुम्ही सगळ्यांनी निश्चित फायदा घ्यावा आणि आपल्या पदरात पुण्य पाडून घ्यावं, कारण या दिवशी केलेली सेवा ही शंकराला लवकर लागू होते. शिवतत्व या दिव दिवशी जास्तीत जास्त जागृत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी केलेली सेवा ही अत्यंत फलदायी अशी असणारी आहे. त्यामुळे आपण या सगळ्या सेवा करायच्या आहे. पंचामृताने स्नान करू शकतो. एखाद्याच्या कुंडलीमध्ये चंद्र बलवान नसेल किंवा आपल्याला काही मानसिक वगैरे आजार असेल तर आपण शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक तर करू शकतो, पण त्याचबरोबर आपण दुधाचा देखील अभिषेक शंकराच्या पिंडीवर आपण या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला पितृदोष असेल, पितरांपासून काही त्रास होत असेल तर या दिवशी आपण शंकराच्या पिंडीवर काळे तीळ वाहिले तर ते आपल्यासाठी चांगले राहील. जवसुद्धा वाहत असतात किंवा एकशे आठ कोणत्याही वस्तू आपण या दिवशी एकशे आठ तांदूळ म्हणा, एकशे आठ बिल्वपत्र म्हणा, एकशे आठ फुलं म्हणा, काही पण एकशे आठ तुम्ही कोणत्याही एकशे आठच्या संख्येने श्री शंकरांच्या आपल्या पिंडीवर आपण वाहू शकतो. मंदिरात जाऊन वाहा किंवा आपल्या घरातल्या पिंडीवर वाहा. या दिवशी आपल्याला पूर्ण दिवसभर फलाहार आपण करू शकतो किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. या दिवशी पूर्ण उपवास करायचा असतो, सकाळ संध्याकाळ हा उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी या उपवासाचं पारणं आपल्याला सोडायचं असतं. अशा प्रकारे आपण सेवा जास्तीत जास्त करून आपल्या पदरा पदरात पुण्य पाडून घेऊ शकतो आणि शंकराचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभणार आहे, कारण शंकरदेव हे अतिशय भोळे आहे, त्यामुळे ते लगेचच प्रसन्न होणारी अशी देवता आहे. त्यामुळे आपल्याला काही बाहेरची बाधा असेल, दोष असेल, घरामध्ये अशांतता असेल तर आपण शंकराची पूजा केली तर ते चांगलं असतं. एखादी व्यसन व्यसनाधीन व्यक्ती असते अशांसाठी सुद्धा सुद्धा आपण जर या दिवशी रुद्राभिषेक केला आणि ते अभिषेकाचं पाणी त्या व्यक्तीला पाजलं तर शंभर टक्के एकशे आठ दिवस जर आपण शि शिवरात्रीपासून सुरुवात करायला सुरुवात केली आणि त्यांना जर ते पाणी दिलं तर एकशे आठ दिवसात रिझल्ट येईल, त्यांची व्यसनं ही दूर होतात आणि खूप प्रभाव चांगला पडत असतो. आपण म्हणतो की जास्तीत जास्त आपल्याला आर्थिक संपत्ती, पैसा वगैरे पाहिजे असेल तर श्री विष्णूंची पूजा करतात करतात मान्य आहे, पण जर आपण शंकराची पूजा करत असेल तर शंकर भगवान सुद्धा आपल्याला पैसे देण्यासाठी खूप म्हणजे ते बाध्य असतात. ते त्यांची सेवा केल्याने देखील आपली आर्थिक परिस्थिती खूप छान अशी होत असते. ज्यांना खरंच गरज आहे, आपली परिस्थिती नाजूक असेल, कर्जाचा डोंगर झाला असेल तर अशा लोकांनी सुद्धा बिल्वपत्र वगैरे अर्पण करावं. त्याचप्रमाणे बाकीच्या पण शंकरांना आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण या दिवशी शंकराच्या पिंडीवर अर्पण अर्पण करू शकतात. पांढरी फुलं त्यांना खूप आवडतात, कनेराची फुलं, इतरही पांढरी फुलं आपण त्यांना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण रात्री जागरण करू शकतो. या दिवशी शंकराच्या पिंडीला दही भात लेपनाचा दही भात लेपन देखील आपण करू शकतो. भरपूर लोक जवळ मंदिर असेल तर शंकराच्या पिंडीला दही भात लेपन करतात. या दही भाताच्या लेपनामुळे आपले स सगळे दोष दूर होऊन आपल्या प पदरी पुण्य पडत असते. त्याचप्रमाणे अनारोग्य असेल एखाद्याच्या घरामध्ये तर त्याने ते दूर होत असतं. या दही भाताचं नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर या दही भाताचा आपण थोडा थोडा प्रसाद आपल्या उपवासाच्या दिवशी, उपवास सोडण्याच्या दिवशी थोडा प्रसाद घेऊन इतर आपण आपल्या घराच्या आजूबाजूला बाजूला तो दही भात आपण शिंपडू शकतो, म्हणजे जेणेकरून आपले वास्तुदोष दूर होतील किंवा घराच्या आजूबाजूचा परिसर हा निर्दोष होईल. या हेतूने आपण ते दही भात आपण तिथे टाकू शकतो किंवा पाण्यामध्ये सुद्धा आपण जलचरांना तो विसर्जित करू शकतो. आणि अशा प्रकारे आपण खूप छान अशी शंकराची सेवा करू शकतो. आपण मेडिटेशन देखील या दिवशी करू शकतात. खूप असे प्रभावी उपाय आहे जेणेकरून आपल्याला हे फलदायी ठरणारे आहेत, आपल्या आध्यात्मिक प्रगतीकडे ने नेणारे आहेत. अशा प्रकारे जर सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या या महाशिवरात्रीला आपण जर असं हे पुण्य आपल्या पदरात घेतलं, स्वामी आपल्या शंकर भगवानांची सेवा केली आणि आपलं आयुष्य खूप सुंदर असं करण्याकडे आपण लक्ष दिलं तर शंभर टक्के आपल्याला याचा फायदा होणार आहे. अध्यात्माने काय होतं बघा, अध्यात्माने आपली अध्यात्म केलं म्हणजे आपल्याला आज आपण केलं आणि उद्या लगेच फळ मिळेल असं नाही. अध्यात्मामध्ये खूप मोठी शक्ती आहे. हळूहळू आपल्याला गोष्टी घडत असतात. आपलं काही मागचं संचित असतं, प्रारब्ध असतं, त्यानुसार फळं भेटत असतात. पण जर अध्यात्मामध्ये आपण असेल तर शंभर टक्के आपल्याला परमेश्वर चांगल्या मार्गावर नेतो, चांगल्या चांगले अनुभव देतो आणि आपण तावून सलाखून निघतो आणि पुढे काय करायचं हे आपल्याला गोष्टीचं भान राहत असतं. आणि हे भानच आपल्याला राहावं म्हणून अध्यात्माची कास धरणं गरजेचं आहे. आणि वेळोवेळी आपल्या या रूढी परंपरेनुसार जे सण, व्रत, वैकल्य, उत्सव येत असतात याचं महत्त्व जाणून घेऊन त्या जर त्या त्यावेळेस सेवा केल्या तर आपल्याला आपल्या प्रारब्धावर मात करण्यास नक्कीच मदत होत असते. म्हणून या सेवा करायच्या असतात. नक्की शिवरात्रीच्या या पावन पर्वावर आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, अशा शंकराच्या सेवा करून आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यावं. शिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.